बीड हत्या प्रकरणासंदर्भात आज सर्वपक्षीय नेते राज्यपालांना भेटणार. जितेंद्र आव्हाड, वडेट्टीवार, ज्योती मेटे, सुरेश धस, नरेंद्र पाटील, संदीप क्षीरसागर राहणार उपस्थित. संतोष देशमुखांच्या हत्येचा कट एप्रिलमध्येच धनंजय मुंडे यांच्या परळीतल्या बंगल्यावर शिजला. वाल्मिक कराड, पवनचक्की मॅनेजर नितीन भक्कड यांच्यात बैठक झाली. बैठकीत 3 कोटींचं डील, सुरेश धस यांचा दावा. हत्या प्रकरणाची केस संपेपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचे मंत्री ठेवा, सुरेश धस यांची मागणी. तर अजित पवारांचं धनंजय मुंडेंजवळ काय अडलंय, सुरेश धस यांचा सवाल. महायुतीत दरी निर्माण झाली तर त्याला भाजपा आमदार सुरेश धस जबाबदार असतील, मिटकरींचं वक्तव्य. धस यांच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला धमकी येत असल्याचाही मिटकरींचा आरोप. सुरेश धस यांनी अजित पवारांबाबत अशा प्रकारची विधानं करणं टाळायला हवं होतं. एकमेकांवर टीका करणं योग्य नाही, प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया. सुरेश धस यांना मुख्यमंत्र्यांनी आवरावं, नाहीतर महायुतीत मिठाचा खडा पडेल, राष्ट्रवादीचे नेते अमोल आणि सूरज चव्हाणांचा इशारा. तर आमदार अजित दादांवर टीका केली नसल्याचं सुरेश धस यांचं स्पष्टीकरण. संतोष देशमुख प्रकरणामध्ये एसआयटीनं नेमलेल्या अधिकारी वाल्मिक कराडच्या जवळचे जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील का, मदत करतील, आव्हाडांचा सवाल. जितेंद्र आव्हाडांचा शिवलिंग मोराळेवर निशाणा. धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादामुळे मोराळे 9 वर्षे अधिकारी, त्यामुळे ते काय चौकशी करणार, आव्हाडांचा प्रश्न. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून धमकी मिळाल्याचा अंजली दमानिया यांचा आरोप. दिवसाला 700 ते 800 फोन कॉल येत असल्याचं दमानिया यांचं वक्तव्य. अंजली दमानिया यांना सुरक्षा देण्याची सुप्रिया सुळे यांची मागणी. माझी सुरक्षा काढून घेतली तरी चालेल, पण दमानिया यांना सुरक्षा द्या, सुळेंचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.